हॅलो फ्रेंड्स, zanzanit recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण soyabean ची एक वेगळ्याच पद्धतीची भाजी बनवणार आहोत. तर आपण त्याची रेसिपी बघूया. आपण इथे आळं, लसूण, मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे, त्याची आपण वेगळी पेस्ट बनवणार आहोत. आणि कांदा खोबरं जे भाजलेलं आहे, एक वाटी सुकं खोबरं आणि एक कांदा, थोडीशी खसखस आणि दालचिनी यांची आपण पेस्ट बनवणार आहे. यात आपण 1 टीस्पून बडीशेप पण घालणार आहे आणि 2 टोमॅटो घालून याची आपण एक सेपरेट पेस्ट बनवणार आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण तेल घेतलंय 2 टेबलस्पून आणि त्याच्यामध्ये soyabean, हे बघा soyabean आपण भिजत ठेवलेले अर्धा तास. आता त्यांचं पिळून पिळून पाणी काढते आई आणि ते soyabean तेलामध्ये टाकले, ते बघा परतून घेऊया तेलामध्ये. फक्त 5 मिनिटं आपण परतून घेतलं. आता आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. आता त्याच कुकरमध्ये आपण ना तेल टाकून घेतलंय 2 टेबलस्पून. आता आपण कुकरमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकलं. तेल गरम झाल्यावर आपण 1 टीस्पून राई टाकून घेतली. राई तडतडली की आपण हिंग टाकणार आहे. आता आपण राई तडतडले, तेजपत्ता टाकतोय. तेलामध्ये तेजपत्ता आणि दालचिनी टाकून घेतली. आपण इथे थोडासा गरम मसाला घेतलाय,
अख्खा गरम मसाला, लवंग, काळी मिरी, इलायची आणि थोडं तेजपत्ता,
2 कांदे आपण घेतले. कांदा छान परतून घेतलाय. आता वाटण जे वाटलेलं हिरवं ते टाकूया. आळं, लसूण, मिरची, कोथिंबीरचं ते टाकलं. 2 टेबलस्पून टाकलं. 2 परतून घेऊया छान आपण. आता बघा मसाला आपला छान परतून झालेला आहे. वाटण आपलं जे आहे ते परतलंय. आपण हिंग टाकून घेऊया. पाव चमचा आपण हिंग टाकलाय. तर आपण ना हे 2 टोमॅटो पण वाटले. जे कांदा खोबऱ्याचं वाटण होतं त्याच्यात 2 छोटे टोमॅटो वाटून घेतले आणि 1 टीस्पून बडीशेप.
बडीशेप.
तर आता आपण हे परतलेल्या वाटणामध्येच टाकून घेऊया. हे पण थोडं परतायचं आहे आपल्याला. आपण कांदा खोबरं, भाजलेला कांदा खोबरं आणि खसखस आणि 2 टोमॅटो यांची पेस्ट बनवून घेतली. आता 2 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 टीस्पून आगरी मसाला आणि 1 टीस्पून हळद टाकून आपण हे जे वाटण आहे ते परतून घेऊया. आता छान मस्त मिक्स करून घेऊया. तर आता आपलं वाटण जरा शिजलेलं आहे, आता शेंगा टाकून घेऊया. शेकटाच्या शेंगा आपण स्वच्छ केलेल्या आहेत, वरचं साल वगैरे काढून त्या टाकून घेऊया आपण. 10 मिनिटं आपण ना आता वाफेवर मारूया, वाफेवर शिजू देऊया जरा.
झाकण घ्यायचं.
आता आपण जे soyabean तळलेले होते ते टाकून घेऊया आणि 10 मिनिटासाठी वाफ घेऊया जरा. झाकण देऊन ठेवूया 10 मिनिटं. आता ना आपण छान मिक्स करून घेतलंय. आता मीठ टाकून घेऊया. 1 टीस्पून मीठ टाकलं आपण. आता आपण पाणी थोडं ताटावरती ठेवलेलं ते टाकून घेतलं. आता आपण 10 मिनिटासाठी वाफ दिली भाजीला.
एक चमचा आपण गरम मसाला टाकतोय.
1 टीस्पून गरम मसाला टाकला, घरगुती गरम मसाला.
आमचा घरचा वाटलेला आहे गरम मसाला. हा गरम मसाला आपण टाकलाय.
तर आपण पाणी टाकलं 1 ग्लास. अजून आपल्याला जितका रसा लागेल तेवढं आपण पाणी टाकून घेणार आहे. आता आपण कुकर लावून घेऊया. आणि कुकरला किती शिटी घ्यायची?
घ्यायचं एखाद दुसरं जास्त नाही.
1 शिटी घेऊया आपण कुकरला. तर आपण कुकरला 2 शिट्या घेतल्या. शेंग पण मस्त शिजले आपली, soyabean पण एकदम सॉफ्ट झालेत. आई जरा दाखव शिजलेत कसं वगैरे. एकदम सॉफ्ट शिजलेत बघा.
वगैरे झाले बघा, पूर्ण शिजलेलं आहे. गरम आहे ना?
गरम आहे ना एकदम. आता खूप छान मस्त शिजलेत. तर आपली ही सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की बनवून बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपीला शेअर करा. धन्यवाद.